भोसरे तालुका माढा येथील सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक कर्मचारी सहकारी गृहनिर्माण संस्थेने सभासद व प्लॉटधारकांकरिता छप्पन्न गुंठे रस्ता व खुली जागा राखीव ठेवली होती. या राखीव जागेची बनावट कागदपत्रे तयार करून विक्री करण्यात आली. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात एकूण बावीस आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल झाला होता. दरम्यान त्यापैकी चार निवृत्त बँक कर्मचाऱ्यांनी अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता. मात्र सोलापूर जिल्हा सत्र न्यायालयाने हा अर्ज फेटाळला. या प्रकरणी फिर्यादी नामदेव राजाराम गरड यांनी एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तक्रार दाखल केली होती. उपाधीक्षक भूमी अभिलेख माढा तसेच तहसीलदार माढा यांच्या बोगस सही व शिक्क्यांचा वापर करण्यात आला. खोटा नकाशा तयार करण्यात आला. त्या नकाशाच्या आधारे कुर्डवाडी बार्शी महामार्गालगतची संस्थेने सभासद व प्लॉटधारकांकरिता राखीव ठेवलेली रस्ता व ओपन स्पेसची छप्पन्न गुंठे जमीन परस्पर विकण्यात आली. या प्रकारामुळे प्लॉटधारक सोसायटी सदस्यांची मोठी फसवणूक झाली. त्याबाबत गरड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सोलापुरातील सदर बाजार पोलीस ठाण्यात बावीस आरोपींविरुद्ध फसवणूक, शासनाची खोटी कागदपत्रे तयार करणे, मालमत्तेचा अपहार अशा गंभीर गुन्ह्यांची नोंद झाली आहे. यापैकी सलीम शेख, शिवाजी दास, बब्रुवान पाटील आणि दत्तात्रय कुंभार या चौघांनी अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल केला होता. मात्र तो अर्ज सोलापूर जिल्हा न्यायालयाने फेटाळला आहे. उर्वरित आरोपींनी अद्याप जामीन अर्ज केलेला नाही. मूळ फिर्यादी नामदेव गरड यांचे वकील ॲडव्होकेट मुकेश अनंता परब यांनी न्यायालयात सविस्तर युक्तिवाद सादर करत आरोपींनी संस्थेच्या रस्ता व खुल्या जागेचे बोगस ठरावाद्वारे हस्तांतरण केले, बनावट शिक्के व खोटी कागदपत्रे तयार केली, बाजारभावापेक्षा कमी दरात विक्री करून लाखोंचा अपहार केला, तसेच तक्रार मागे घेण्यासाठी फिर्यादीवर दबाव आणला असे अधोरेखित केले. त्यामुळे आरोपींना अटकपूर्व जामीन दिल्यास तपासात अडथळा येईल. त्यामुळे अटकपूर्व जामीन मंजूर करण्यास तीव्र विरोध केला. सरकारी वकील पी एस जन्नू यांनीही आरोपींच्या विरोधात तीव्र भूमिका घेतली. त्यांनी सांगितले की आरोपींकडून बनावट शिक्के व दस्तऐवज जप्त करणे, हस्ताक्षर नमुने घेणे आणि आर्थिक व्यवहारांचा तपास करणे आवश्यक आहे. तसेच आरोपीतर्फे वाद हा दिवाणी स्वरूपाचा असून आरोपी वृद्ध आहेत, ते आजारी असतात, त्यामुळे ते पळून जाणार नाहीत. पोलीस तपासात सहकार्य करण्यास तयार आहेत. त्यामुळे अटकपूर्व जामीन मंजूर करण्याची आरोपीच्या वकिलांनी मागणी केली. यावर अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश राजेश कटारिया यांनी दोन्ही बाजूंचे युक्तिवाद ऐकून स्पष्ट केले की विक्री कागदपत्रांचा अभ्यासाकरता जमीन बाजारभावापेक्षा कमी किमतीत विकली गेली आहे. विक्री संदर्भात कोणताही अधिकृत ठराव कागदपत्रांमध्ये आढळत नाही. गंभीर आरोप व तपासाची आवश्यकता लक्षात घेता आरोपींना अटकपूर्व जामीन देणे न्याय ठरणार नाही. त्यामुळे चारही आरोपींचा जामीन अर्ज फेटाळण्यात आला. यात मूळ फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट मुकेश पर्वत, ॲडव्होकेट शुभम बळे, ॲडव्होकेट मयूर डांगे, ॲडव्होकेट विजयसिंह व्यवहार.